न्यायालयाने दिलेला निर्णय तो, त्याच्यावर आता आपण काय भाष्य करणार? आता ठीक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा न्यायालयाकडे काही मागणी केली आणि न्यायालयाने त्यांची जर मागणी मान्य केली आणखीन काही दिवस ते थांबण्यासाठी, तर त्याला काहीच हरकत नाही. त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना. त्यामुळे मला वाटतं की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्यवस्थितपणे जात आहेत. निश्चितपणे सरकार त्याचा आदर करील ही त्यांना मी आश्वासित करू इच्छितो. नाही, म्हणून मी म्हटलं ना की न्यायालयाचा निर्णय आहे, परवानगी कुठे द्यायची, किती लोकांना परवानगी द्यायची. मला वाटतं त्या न्यायालयापुढे जर त्यांनी अर्ज केला आणि तो न्यायालयाने जर तसा निर्णय केला तर सरकारला विरोध करण्याचं कारण नाही ना. मी सगळ्या समिती सदस्यांशी बोलणार आहे आणि मग मंत्रिमंडळ उपसमितीच्या सगळ्या सदस्यांना आता मी विनंती करतोय मुंबईला येण्यासाठी. आणि मग जरंगे पाटील ज्यावेळी वेळ देतील किंवा त्यांची ज्यावेळी भेटण्याची जर तयारी आता त्यांनी दर्शवलेली आहे, अति सकारात्मक बाब आहे ती. मला वाटतं एक ह्या चर्चेला पुढे घेऊन जाण्याकरता आता मार्ग दिसतोय मला आणि त्याचा निश्चितपणे मला वाटतं समिती सदस्यांच्या समेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंदच होतो. म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती. आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे. पण समितीमुळे आम्ही सगळी काही मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही, पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत. कालही होतो, आजही आहे आणि उद्या राहणार. मला वाटतं समिती सदस्यांच्या समेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंद होतो. ही नवीन जी घटना दिसते समोर आलेली आणि सरकारशी ते चर्चा करायला केव्हाही तयार आहेत अशा प्रकारची भूमिका ते मांडतायत. मला वाटतं त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे ना आपण. म्हणून आता समिती सदस्यांशी चर्चा करून आता आम्ही ठरवतोय आज भेटायचं का उद्या भेटायचं. त्याच्याविषयी की माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं 16% आरक्षण हे आत्तापर्यंत कोणत्याही मागच्या मुख्यमंत्र्यांना जमलं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. एवढे 58 मोर्चे राज्यभर निघाले, लक्षावधी आमचे बांधव मराठी बांधव रस्त्यावर होते, कुठे अनुचित प्रकार घडला नाही. अतिशांतपणे आपले मोर्चे झालेत आणि सरकारने सुद्धा त्यावेळी मोर्चा व्यवस्थितपणे हाताळले. आता 2.5 वर्षाच्या महाविकासामध्ये मी काल म्हटल्याप्रमाणे जिथे त्यांचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी जे घालवलं आरक्षण त्याचं प्रायश्चित त्यांना करायला लावलं पाहिजे. देवेंद्रजी टीका करून आरक्षण मिळणार नाही आहे. विनाकारण ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न फक्त प्रयत्न केले पण देऊ केलं, त्यांच्याविरुद्ध टीका करून काय साध्य करणार आपण? ज्यांनी मराठा समाज आरक्षण देऊ शकत नाही ही जी पवार साहेबांची भूमिका होती पूर्वी, त्यांच्याबद्दल आपण त्यांना मला वाटतं जाब विचारला पाहिजे. मराठा समाजाचा विश्वासघात कोणी केला?